नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Hanuman Jayanti निमित्ताने लोणीपाडा काटी रोड येथे रक्तदान शिबिराचं नियोजन. जय श्रीराम मित्रमंडळाच्या वतीनं लोणीपाडा काटी रोड येथे हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. आध्यात्मिक कामासोबत सामाजिक कार्यक्रमांमध्ये जय श्रीराम मित्रमंडळाच्या वतीनं यावेळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आणि यावेळी बऱ्याच नागरिकांनी रक्तदान करून महादानाचे पुण्यपदरी प्राप्त केले. तसेच लोणीपाडा येथे असणाऱ्या हनुमान मंदिरात सकाळपासून विविध कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. सकाळपासूनच आरती पूजा यांचं आयोजन करण्यात आलं. तसेच महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी जय श्रीराम मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सगळ्यांनी विशेष परिश्रम घेतले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
श्रीराम, मी हितेश दोडी, राहणारा लोणीपाडा येथे. आज हनुमान जन्मोत्सव उत्सव प्रमाणे आज अनुजा हनुमान जन्मोत्सव आहे, त्याप्रमाणे आम्ही त्या निमित्तानं आम्ही आज रक्तदान शिबिर शिबिर आम्ही योजना इकडे राबवण्यात आली आहे. तसेच हनुमान जन्मोत्सव निमित्तानं आम्ही एक आरती, महाप्रसाद वगैरे ठेवण्यात आले, त्याच्याने ज्याच्याने आम्ही अ, अडीच ते तीन हजार लोकसंख्या ते अ, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. अ, त्याचप्रमाणे त्या त्यामुळे आम्ही अ, असं वि असा विचार केला होता की फर्स्ट पहिल्यांदा असा विचार केला होता की अ, रक्तदान वगैरे आम्ही शिबिर ठेव ठेवूया आणि रक्तदान आम्ही शिबिर ठेवलेले आहे. तसंच रक्तदानासाठी पण जास्तीत जास्त लोकसंख्या या इथे आलेली आहेत, ज्याच्याने रक्ताचे उपयोग हे गरिबांना हो आणि अ, गरिबांना मदत होईल होईल अशा पद्धतीने आम्ही काम कार्य कार्य करत आहेत. आणि दरवर्षाप्रमाणे दरवर्षी आम्ही कार्य करत असं रक्तदान शिबिर ठेवूया अशी अ, आम्ही अपेक्षा आम्ही आशा करतो.